आपल्याकडे हे आता सुरू आताच सुरू झालं पूर्वी तेवढं नव्हतं जसं उसाची लागवड जास्त झाली त्यांना असं वाटायला लागलं आमचा आदिवासी म्हणजे आमचं घर हे उसाचं शेत आहे अशी भास निर्माण व्हायला लागला आता विदर्भामध्ये चंद्रपूर ह्या परिसरामध्ये वाघा चालले होतात आणि झाले त्याकरता अतिशय आधुनिक यंत्रणा वापरली गेली सॅटेलाईटची कनेक्ट करून इंटरनेट म्हणजे याला आर्टिफिशल इंटेलिजन्स कृत्रिम बुद्धिमत्ता आणि जस्ट नुसतं असा तो वाघ गेला तर लगेच असा सायरन होईल की ह्या दहा बारा किलोमीटरच्या अंतरामध्ये लोकांना ते समजेल तुमच्याशी चर्चा झाल्यानंतर साधारण हजार पिंजरे हा आपल्या पुणे जिल्ह्याकरता दोनशे बिल पिंजरे आले आणि आता उर्वरित आणखी हजार हजार आणि दोनशे म्हणजे बाराशे पिंजरे असतील आणि ते कार्यान्वित असतील किंबहुना फॉरेस्ट यंत्रणा सतर्क आहे आणि आजच वनताराच्या अधिकारी वर्गाशी मी बोललो आता सध्या आपल्या रिस्क्यू सेंटरला भारी चाळीस वीस आहेत आणि मी मंत्र्याच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही लवकर ते आधीच अधिकारी आणि त्यांना सांगितलं ते लवकर घेऊन जा या ठिकाणी अन्य राज्यांना बिबटे लागत असेल तिथे पण आफ्रिकेमध्ये तिथे सिंह आहेत त्या ठिकाणी आपल्या आपल्याकडे नसलेले अन्य प्राणी आहेत पण तिथे बिबटे नाहीत तिथे त्यांच्याकडे बिबटे पडणार होत पण खरं म्हणजे मगाशी वक्तव्य वक्तव्या सांगितलं की जीवाची किंमत तर कोणी वस्तू खरेदी करता येईल पण जीव तर आणता येत नाही आणि हे जीव गेले याच्याविषयी जितका जित, मनात दुःख आहे ते शब्दाने उच्चारणं बरोबर नाही याकरता आता नसबंदी हा पर्याय मग अशा अशा त्यांनी सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारच्याकडे तो अंतिम टप्प्यात आहे नसबंदी केल्यानंतर बिबटे कमी होतील तुमच्या इकडे जे बिबटे आमच्या कोकणात उतरले मासे घाट उतरून ठाणे जिल्ह्यामध्ये बिबट्या आणि बिबटे भविष्यकाळामध्ये हे जर बंदोबस्त नाही केलं तर गावात जशी कुत्री भटकतात तसे बिबटे भटकतील आणि आता पण सुरुवात तशीच झाली आता या भागामध्ये ज्या सगळ्या घटना घडल्या गट याचं गांभीर्य निश्चितपणे शास्त्र ज्याला बातमी वाचल्यानंतर मला वाटत मी या खात्याचा मंत्री बदनाम व्हायसाठी झालो का असं वाटायला खरं आहे की लोकांचा दोष आपल्याला लागला तरी हरकत नाही परंतु लोकांचा जीव जाता कामाने याकरता फॉरेस्ट यंत्रणा सतर्क राहणार आहे गावागावात वन मित्र केले जातील त्यांच्या मत्तीने सुद्धा सतर्क राहण्याचा प्रयत्न केला जाईल आता यांच्या कुटुंबामध्ये कोण करता कोण असेल तर फॉरेस्टच्या नोकरीमध्ये सुद्धा ज्या ज्या घटकातील खरं म्हणजे नोकरी त्याला ना पर्याय नाही परंतु ना त्यातल्या त्याला थोडासा दिनास देण्याकरता तो पण प्रयत्न होईल एकूणच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इथले पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा काल एकनाथजी शिंदे सुद्धा मला नाईक याच्यावर तुम्ही अजितदादानी पण विषय कॅबिनेटच्या वेळेला काढला की तुम्ही आहात तुम्ही जरा अधिक सतर्क व्हा सतर्क झालेली यंत्रणा लोक सतर्क झालेली आणि ह्याचा बंदोबस्त करण्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य निश्चित लागेल अधिकारी वर्ग तुमचाशी संपर्क साधेल आता याच्या पुढे घटना नको झालं पुरे झालं आणि त्याकरता बिफ्टी आता एखादा महिना नसल्या म्हणत परत आपण आपली यंत्रणा परत वीक करू नका सातत्यानं त्याच्यावर नजर ठेवा आणि जी चंद्रपूरला जी यंत्रणा वापरलेली आपण इंट, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ती पहिल्या टप्प्यात पुणे जिल्ह्याला दुसऱ्या टप्प्यात नगर जिल्ह्याला कारण नगर जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण विखेवाटी मला बोलले की शेतावर त्यांच्या मुला मुलाचा मुलगा मुलीचा मुलगा असं खेळत असताना बिबट्याने झेप घेतली त्या ठिकाणी मध्ये कुत्रा आला म्हणून त्या कुत्र्यावर त्याने अटॅक केला अदरवाईज त्या लहान बालकांवर सुद्धा आता शेवटी मुलगा तो धनिकाचा असो की गरीबाचा असतो शेवटी प्रत्येकाचा पुढचा गोला प्रत्येकाला प्रिय असतो या घटनाबद्दल या बॉम्बे कुटुंबामध्ये जे दुःख झाले त्या दुःखामध्ये सहभागी होण्याकरता मी आलो आहे त्यांचं दुःख मंत्री म्हणून आलेलो नाही एक माणूस म्हणून मी मिळालेला आणि भविष्य काळामध्ये तुमच्यावर असे प्रसंग आणि अशा बैठका घेण्याचं कधी नियोजनच आपल्याला करावं लागू नये अशा प्रकारची आशा व्यक्त करतो आणि आपण सगळ्यांनी वन खात्याला या बिबट्याचा बंदोबस्त करण्याकरता सहकार्य करावं आणि तो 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 गुन्हे ते नावापुरती आहेत त्यात तुम्ही त्याची चिंता करायची गरज नाही बाब असे की त्या बिबट्याला मारलाच आपण शूट ॲट साईटच करून टाकला त्याला तो राहिला का आता ऍटलीस्ट तो लोकांच्या मनातला राग तरी थोडा त्याच्यातून कमी झाला आणि ह्याच्या पुढे अशा प्रकारचा बिबट्या जर वाटला ना तर स्पॉट ऑन द स्पॉट त्याला शूट करून टाकायचं संभावकर शूट ॲट द साईट ओके नमस्ते